हा ताई, इकडे पा, इकडे पा, पाहता इकडे.
अ, हो दादा, माझं स्पेशल घ्या, अ, दोन तीन फोटो स्पेशल घ्या माझे. दादा, आमच्या दोघांची पण सोबत घ्या ना. या गोपालराव, या बरं इकडे, फोटो घेऊ आपण.
अरे प्रियंका, पहिले सगळा कार्यक्रम अटकू दे, मग घेऊ आपण सोबत फोटो. शांततेत घेऊ आपण. उद्या पहिले बायकांचा कार्यक्रम होऊ दे.
हो बाई, पहिले कार्यक्रम होऊ दे. अन छाया, सगळ्या बायाले हळदी कुंकू लाव अन तिळगुळाचा लाडू दे की खाती अन वान दे. हो आई, लावते ना. चांगले कच कच पाय धुई व परमीला इनबाईचे चांगले कच कच पाय धुई. हो बाई, धुतो ना. <laughs> द्या इनबाई, पाय द्या तुमचे, धुऊ द्या. राहू द्या ना माय बाई, कायलेच माय बाई हे एवढं मोठं साडी न करंडा चांदीचा आणि तिळगुळाचे लाडू ना साडी एवढं काय आणत बसल्या बाई. नाही माय बाई, मान आहे ना तुमचा, काही बोलता काय, करावंच लागते. पण आता बाई आवाज दे ना ओ छाया, आता बाई आवाज दे ना बाई, तुझी झालीच नाही का साडी घालणं अजून? हो हो, येतात ना, आत्या पण येतात. अं, आईचं झालं की मग आत्याला बसवते तिथं. माय बाई, का हो? या प्रियंकाच्या आईनं तर लय मोठं सामान आणलं माय बाई. का हो, तिले बाबा नाहीत ना, मग कसं काय आणलं बाई ना? हा, ती संक्रांतीचं वाण कसं काय आणलं सासूलीच्या? प्रियंकाला तर बाबा नाहीत ना, आणि लय गरीब परिस्थिती आहे म्हणते, लय मोठं आणलं त्या मानानं मग तर. नाही, काही नका बोलू. बाबा तिचे राग राग चालले गेलेले आहेत कुठेतरी. प्रियंका लहान होती, मग छायाने सांगितलं त्या दिवशी, मग म्हणे प्रियंका लहान होती त्या दिवशी ते कुठेतरी राग राग चालले गेले आहेत म्हणे, तर आलेच नाहीत घरी. मग काय होते मग मग तिच्या आईला चालते द्यायला संक्रांतीचं वाण असं थोडी नाही. आणि तिचे बाबा म्हणजे काय वारले थोडी ना काही. मग अं, म्हणजे रागा रागा गेलेले आहेत ते. आता एकूण ती एक पोरगी आहे ना, कराच वाटते आईले हाऊस म्हणून आणलं तिच्या आईनं. किती आणलं पण किती हौशी आहे. हो हो बाई, खरंच आहे, आणले की बाई हाऊस कराच वाटत असते. मस्त केलं पण तिच्या आईनं, मस्त केलं. बाईची जात आहे त्या मानानं खरंच लय मस्त केलं. घ्या आता <laughs> विद्याबाई, नाव घ्या तुम्ही, तुमचं नाव ऐकू द्या आता आम्हाला. सांग माई बाई आता ठाकरे बाई, हा पोरी सोडले दिले सोडून सुनायले, मला धरलं का तुम्ही? आता पाय तुमचे धुणं चालू आहेत नाही बाई, नाव सांगाच लागते, तसे तुमचे पाय सोडत नाही आम्ही दोघींनी. बर माय बाई, ऐका तर मग. <laughs> अं, ऐका माय बाई, नाव ऐका, जुने पुराण नाव आहे बरं बाई माय, तुमच्यासारखं नवीन सैन येत नाही माय बाई मला. गुलाबाचं फूल दिसायला ताजे, श्रीधररावांचं नाव घेते सौभाग्य माझे. मस्त घेतलं काकू, खूप मस्त घेतलं. आई, इतके सुंदर नाव येतात तुम्हाला, उखाण इतके सुंदर येतात का, मला माहीतच नव्हतं. तुमच्याकडून आता लिहूनच घ्यावं लागेल मला वही आणि पेन घेऊन. सांग माय बाई, इतकं आवडलं का तुले? <laughs> लिहून घे मग. प्रियंका, तू घे आता, हा, उखाणा सांग सगळ्यांनी. काय ताई, तुम्हीच विचारता मला? <laughs> हा हो बाई प्रियंका, सांग ना माय बाई, तुझ्या दिवस आहे आज, हा तिळवा तेच आहे, सांग मस्त उखाणा सांग. बरं ऐका तर मग. कान भरण्यात बायका असतात हौशी, कान भरण्यात बायका असतात हौशी, गोपालरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
मस्त घेतलं ग प्रियंका, तुम्ही घ्या छाया ताई आता. सांग बाई, मी पण काय <laughs> ऐका बघ. हम्म, सासूबाई आहेत प्रेमळ, ननदबाई आहे हौशी. सासूबाई आहेत प्रेमळ, ननदबाई आहेत हौशी. अं, विठ्ठलरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. काय ताई, नाव तर खरं सत्य घ्या, खरं घ्या. आपल्या ननदबाई कुठं हौशी आहे, काही लावता काय? चुप बस ना, कशी आहेस ग प्रियंका? <laughs> आता तुम्ही घ्या <laughs> छायाची आई, तुम्ही घ्या आता उखाणा. सांग बाई आता मी बी काय <laughs> काय माय बाई, आता महादेवाच्या पिंडीले हार घालते वाकून, हा रामकृष्ण नावाचं नाव घेते सगळे सामान राखून. जमलं जमलं, <laughs> साधं आणि सोपं सरळ मस्त. काय आई, एकच नाव येते माझ्या आईले. <laughs> लहानपणापासून पाहिजे मी एकच नाव घेता आई, शिकलीच नाही का हो अजून? सांग मग आता काय शिकायचे दिवसात का माई, मला काही येत नाही बाई नाव एवढे. <laughs> आणि तुम्ही सगळ्याजणी <laughs> अं, नक्की सांगा कमेंट्स करून मी कशी दिसत आहे म्हणून. थोडासा प्रॉब्लेम आलेला आहे आपल्या ॲप्लिकेशनमध्ये, म्हणून व्हिडिओ छोटा बनत आहे आजचा, समजून घ्या. अच्छा या अं, ते नाश्त्याला आणलं ना बाई प्रियंकाच्या आईनं, ते नाश्त्याच्या प्लेटा भर आणि आपल्या घरचाही नाश्ता दे सगळ्याले. आणि सगळ्यांनी नाश्ता करून जा बरं, कोणी जाऊ नका नाश्ता केल्याशिवाय आणि चहा घेतल्याशिवाय. हो हो थांबतो आम्ही, थांबतो. करा काकू शांततेत करा तुमचा कार्यक्रम. दादा या ना तुम्ही, हां या ना फोटोशूट करायसाठी.
अरे नाही नाही वहिनी, राहू द्या, उद्या पहिले या बायाचं, मग या बाया गेल्या की मग मी करतो. तशी माया काय काम आहे वहिनी, विनाकारण तुम्ही मला कपडे घालून उभे केले इथं.
नाही दादा, तुमचं पण काम आहे, मग नाही तर काय काही बोलता काय? या इथे उभे राहा इच्या बाजूने प्रियंकाच्या.
अरे नाही ना वहिनी, उद्या ना बायाचं, मग येतो ना मी.
बरं आई, मी आता आणते हं नाश्त्याचं. हो ना, तेच म्हटलं ना तुले, या पायाला वांदा देऊन दे, नाश्त्याचं घेऊन ये. आई मस्त वाटलंय का बॅग आहे की नाही? मस्त बॅग वाटले. हो, याच्या घरी दरवर्षी चांगलंच वाटतात. याच्या घरी हळदी कुंकू नाही का होकवायलाच नाही पुरत. दरवर्षी मस्त मस्त वाटतात याच्या घरी. पैशावाले आहेत ना बाई, कशाची कमी नाही ते पाय ना किती मस्त मस्त बॅगा वाटल्या व. किती महाग आहेत त्या बॅगा, शंभर शंभर दीडशे दीडशे रुपयाची एक बॅग भेटते ही. हो ना, खरंच आहे. नाश्ताही चांगला देतात. हां, मी तिच्या घरचा नाश्ता, प्रियंकाच्या आईच्या घरचा, याच्या घरचा, सगळंच चांगलं आहे, पण यांच्या घरी मस्त आहे. जावा जावा किती मस्त राहतात बहिणीसारख्या. करा करा, शांततेत नाश्ता करा. पाण्याचे ग्लास आणव छाया, हा, आणि चहाही ठेव. शांततेत नाश्ता करा आणि मग जा घरी. तुम्ही बिया सगळेजण नाश्ता करायले. तुम्हाला काय सांगू आता, कालपासून व्हिडिओ बनवून राहिली. मोठा व्हिडिओ बनवला होता तिडव्याचा, पण अं, ज्या ॲप्लिकेशनमध्ये आम्ही व्हिडिओ बनवते की नाही, त्या ॲप्लिकेशनमध्येच प्रॉब्लेम आला आणि थोडंसं नेटवर्क प्रॉब्लेमही होता, म्हणून आमचा व्हिडिओ नाही का बनतच नव्हता. खूप खूप व्हिडिओ बनवायला त्रास झाला आम्हाला. मोठ्या मुश्किलनं हा पाच सहा मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आली. म्हटलं माझ्या सगळ्या बहिणी आमची वाट पाहत असतील, प्लीज ताई समजून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा. आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा की मी कशी वाटते. आणि आपला उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. याचा अर्धा भाग उद्याच्या व्हिडिओमध्ये येणार आहे, म्हणजे माझ्या आईचा पाहुणचार वगैरे सगळं आम्ही दाखवणार आहे. पण पूर्ण एकसाथ व्हिडिओ बनत नव्हता हा, म्हणून आम्ही अर्धा अर्धा भाग टाकत आहे.